सह्याद्रीच्या रांगामध्ये असे कितीतरी किल्ले दडले आहेत ज्यांची नावे इतिहासाच्या पानात काहीशी पुसट झाली आहेत, पण तिथल्या दगडांना स्पर्श केला की आज ही शस्त्रांच्या झंकाराचा आणि इतिहासाचा भास होतो. असाच एक गड म्हणजे सावंतवाडी संस्थानाचा रक्षक hanumantgad. मग आज करूया या अभेद्य गडाचा आडवाटेवरचा प्रवास.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नरोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतोय का नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आता आपण आलोय हनुमंत गडावर आणि गडाची ही आपण वाट चढण्यास सुरुवात केली आहे. म्हणजे आता आपण नारायणगड बघून अंबोलीतून खाली फुकेरी गावात यायचं आणि फुकेरी गावातून आपण ह्या गडावर पोहोचतो. आणि गड हायटेडवर आहे, त्यामुळे तुम्ही दोन्ही बाजूला हे सह्याद्रीचं रूप लांबपर्यंत प्रदेश आपल्याला दिसतोय. खूप सुंदर गड आहे असं म्हणता येईल, कारण गडावरती अवशेष आपल्याला सहजरित्या दिसू शकतात.
सावंतवाडीच्या फोंड सावंतांनी या गडाची निर्मिती केली. करवीर आणि पोर्तुगीजापासून आपल्या संस्थानाचे रक्षण करण्यासाठी हनुमंतगडाची निर्मिती केली होती. हा गड सावंतवाडीपासून 30 किलोमीटर तर वेंगुर्लापासून 50 किलोमीटर अंतरावर घनदाट अरण्यात वसलेला आहे. पूर्वी या गडाची वाट म्हणजे झाडाझुडपातून घनदाट अरण्याचा आणि जंगली श्वापदाचा रस्ता होता, पण आता फुकेरी गावापासून झालेल्या रस्त्यामुळे सहज पोचण्याजोगे झाला आहे. अवघ्या अर्ध्या तासात आपण या गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. थोडा चढ चढल्यानंतर गडाचे पूर्वाभिमुख गोमुख रचना असलेलं प्रवेशद्वार नजरेस पडतं. त्याची भक्कम रचना पाहता हाच गडाचा मुख्य दरवाजा असावा याची खात्री पटते.
तर आपण आता एक 2 मिनिटात आपण या काही पायऱ्या चढल्या तर आपण इथं प्रवेशद्वारापाशी येतोय. सध्या आता फक्त तटबंदी आणि त्याचं काही अवशेष इथं शिल्लक राहिले. तर आता इथूनच आपण गड प्रवेश करू. याचीही आणि इथून आलं या गडाची ही गोमुख रचना असलेला दरवाजा पाहायला मिळतोय. ही बाजूला बघता ही तटबंदी आणि हे आपल्याला देवड्या आणि त्याचं साईडनं हा महादरवाजा आपल्याला दृष्टिक्षेपात येतो.
तर मंडळी, आता आपण तुम्हाला बघितलं गोमुख रचना असलेला हा दरवाजा अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आतमध्ये आला तर हे दगडाचे हे चौकडीचे अवशेष बघायला मिळतात आणि याची पूर्ण देवड्या आपल्याला इथं अजूनही चांगल्या स्थितीत पाहायला मिळतात. आता इथं वरती आलो तर आपल्याला सह्याद्रीचं हे रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळतंय. केवळ लांबपर्यंत विस्तार पूर्ण इथं आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. या बाजूने जर बघितला पश्चिम भाग अगदी दूरवरपर्यंत दिसतोय आणि डाव्या बाजूला जर बघितलं माझं म्हणजे पूर्व बाजू, तिथे हे आता सगळा आंबोली घाट वगैरे स्पष्टपणे आपल्याला या गडावरनं दिसतोय. म्हणजे पूर्वीच्या काळी नक्कीच हा एक महत्त्वाचा गड असणार हे 100% हे तेवढंच खरं आहे.
आज गडावर अवशेष जेमतेम आहेत, मात्र काही गड संवर्धन करणाऱ्या संस्था येथे कार्यरत असल्यामुळे हनुमंतगडाचे वैभव भविष्यात नक्कीच जगासमोर येईल अशी आशा आहे. गडावर पाण्याचे टाके, तटबंदीचे अवशेष, महादरवाजा अशी बरीच अवशेषे नजरेत पडतात.
मित्रांनो, तर आपण एक 5 मिनिटाच्या अंतरावर आलो तर समोर आपल्याला काय बघायला मिळतंय, छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला सिंहासना रूढ मूर्ती इथे पाहायला मिळते. खरंच अगदी पाहण्याजोगे, डोळ्याचं पारणे फिटवणारं हे दृश्य आहे मित्रांनो. गडावरती छत्रपती आपल्याला मेघडंबरीमध्ये हे दृश्य पाहायला मिळते. आपण जवळ जाऊन पाहणारच आहोत आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे वर. चला पाहूया तिथे.
या गडावर अखंड हिंदुस्थानाचे स्फूर्तिस्थान आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. या पावन जागेवर पोहोचताच मनात एक वेगळीच ऊर्जा आणि अभिमानाची भावना निर्माण होते. स्वराज्य केवळ इतिहास नाही, तो आजही प्रत्येक गडावर जिवंत आहे. यानंतर आम्ही गडाच्या डाव्या बाजूने असलेल्या पाण्याच्या तळ्याकडे निघालो. इथून जाणारी वाट दाट झाडीतून जाते. इथला उंचवटा पाहून हाच गडाचा बालेकिल्ला असावा असा अंदाज येतो. आज मात्र बालेकिल्ल्याच्या भिंती केवळ कल्पनेतच उरल्या आहेत.
थोडंसं चालत गेलो की आपण पोचतो या पाण्याच्या तळ्यापाशी.
पाण्याची तळी. मंडळी, तर आता म्हणजे डाव्या बाजूनं जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला मूर्ती दिसलं, त्या डाव्या बाजूनं एक पायवाट सरळ या पाण्याच्या तळीकडे येते आणि अशी एका बाजूनं कड्याने डाव्याला हनुमंतगड डाव्या साईडला ठेवत आपण पुढे आलं तर असं हे पाण्याचं टाका आपल्याला दिसते. तर तिथं एक देवीचं मंदिर आहे, पण तिथं मला काय असं दिसलं नाही, तिथे नक्की अशी मूर्ती वगैरे नाही, पण तिथं अगरबत्ती वगैरे लावलेली. तर नक्की तिथं काय सोमाई देवी जिथं असं बोर्ड लावला आहे. आणि त्याच्यानंतर पुढे आलं तर हे पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळते. तर अशा रीतीने पुढं जर बघितलं तुम्ही तर साष्टांग हा सह्याद्रीचा पूर्ण रांग दिसते आपल्याला. तर ही आंबोलीची ही मागची रांग दिसेल आपल्याला आणि समोर जे दिसतोय हनुमानगडचं शेवटचं टोक, त्या बाजूला काही तटबंदी दिसते. आता हीच वाट पुढं अशी तटबंदी करून या किल्ल्याला असा वळसा घेतो आणि आपली गडफेरी पूर्ण होते.
आज गडावर फारशी तटबंदी उरलेली नाही. या गडावर अजूनही अवशेष असण्याची शक्यता आहे. तेच पाहण्यासाठी आबी आणि आप्पा पुढे काय नजरेस पडते ते पाहायला गेले होते. गडाच्या पुढच्या टप्प्यापर्यंत पोहोचले.
छाती एवढं कुरणम आहे आणि आम्ही दोघंही या कुरणातनं चालत आलोय. वाट नाहीये, काही नाहीये. पुढे झेंडा दिसून त्या बाजून आलोय. आता इथे पुढे आल्यानंतर काहीच दिसेना वाट वगैरे, काय ती बाजूच दिसेना झाली आम्हाला.
तिकडच्या बाजून बघू.
तर बघूया पुढच्या बाजूला बघून जातो.
गवत खूप वाढले होते. सूर्यास्त होऊन अंधार दाटू लागला होता. दरी आणि अंधार यामुळे पुढचा मार्ग शोधणे कठीण होत होते. त्यामुळे वेळेअभावी आमची गडफेरी अर्ध्यावरच थांबवावी लागली. सूर्यास्त जवळ येत होता, त्यामुळे सह्याद्रीच्या या अप्रतिम सौंदर्याचा आस्वाद आम्ही घेतला. सह्याद्रीचं सौंदर्य डोळ्यात साठवून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. पण हनुमंतगडाने आम्हाला एक गोष्ट शिकवली. वेळ बदलतो, साम्राज्य बदलतात, पण स्वाभिमानासाठी उभे राहिलेले हे गडगोट मात्र अनंत काळापर्यंत शौर्याची साक्ष देत राहतात.
मित्रांनो, तर आता पूर्ण गडफेरी आपण करून झाल्या आणि छान असं हे गडदर्शन आम्हाला झालंय. आणि महत्त्वाचं म्हणजे मला कधी भेटत नाही ते मला आज भेटले, म्हणजे हा गडावरचा सूर्यास्त आणि तो देखील असा या सह्याद्रीच्या कडाकपारातून मला असं दर्शन होतंय. मित्रांनो, खूप सुंदर आपल्याला हा गड पाहता येतोय आणि जे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान सिंधुदुर्ग विभाग यांनी अक्षरशः चांगल्या पद्धतीने इथं याचं गड संवर्धन केलंय. खरंच त्यांना मनापासून मुजरा की असे आपले हे मावळे आहेत ते हे गडकोट झाकलेलं वैभव ते पुन्हा आपल्या लोकांसमोर आपल्यासमोर घेऊन येतात. मित्रांनो, खूप सुंदर नजारा भेटतोय आणि चला मग आपल्या या सूर्यनार अस्त झाल्यात, आता आपणही जायचं आहे वेंगुर्ल्याला. वेंगुर्ल्यालाही आपला मुक्काम आहे आणि तिथेच आपण उद्या काही नियोजन आहे, मनोहरगड बघायचं ठरलं आमचं, तर ते पण बघूया. तर चला मग आपल्या या व्हिडिओचा एंड करूया. पुन्हा भेटू एक नवीन आडवाटीची भटकंत घेऊन, म्हणजेच पुढच्या एपिसोडमध्ये नक्की पहा. चला, जय शिवराय, जय महाराष्ट्र.